अरे लय करता कमी आपले तर कोणीच नाही, दाद्या नाही, भया नाही.
पिल्लुड्याला धक्का लागायला, पिल्लुड्याला धक्का लागायला, ते हलायले.
त्या ह्या लक्ष्मीला घालणं अवघड आहे.
काय हार का?
हार.
काय नाही, असं सोड, असं लांबून हे करायचं त्याच्या अंगावर.
हा.
गणपतीला देणार रे.
पिवळ्या दिसायला त्या लाईटिंग, पिवळ्या दिसायला लक्ष्मी.
काय?
ते उजेड पडायला लागला लाईट.
हे बघा ही वाली, तो दुसरा कलर आल्यावर दिसते बघ.
धरा आता. हा,
समय आणि ते याला बघ बरोबर.
वरून घालू का? हे करून पदर काढून घालू तुझी?
हा तसा तसा, हा तसा काय नाही, पदर नाही काढ, तसा सोड.
नाही ना, पदर काढून घालावं लागेल नाही का?
नका रे, तसा सोडतो, ऐक नाही की.
हा, पा तसं घालून पा पहिले, नाही तर पदर घालून.
नाही, चांगलं नाही ना.
हा, पदर ना असं गोळा होईल चेहरा बिरा.
अगं पण ते लय जड होईल हार, माहितीये का लक्ष्मीला?
काय होत नाही, जाऊ दे.
वस्त्रच पाहिजे, उगाच हार केले आपण.
ओके, बस झाले, एक नंबर.
खाली पडायला लागले तर इकडून वड, इकडून मम्मी.
काय काय नाही, बरोबर राहू दे, ओढू नको, काय नको.
भेव वाटते. ओय बाबा ओ,
बसला बघ.
हा, बसला बसला, आला खाली, बरोबर राहू दे.
दागिने दिसायला लागले त्याने आता.
दे खाली आता.
हा झाला, ओके.
असा राहून देऊ का मग?
हा राहू दे.
असं
हा झालं.
हा राहू दे, हातात आलं,
वेगळा दिसायला का तसं?
काय नाही, घरी दिसत, जाऊ दे.
हा,
जरासा वाकडा दिसायला ना.
काय
फार वाकडा दिसायला.
ते काय झालं, ते मापाने गाठ बांधायची होती माग.
हा. बरं, तसंच चांगलं.
राहू दे.
हा धर हे.
थोडे मोठे होते.
रेडीमेडच आणायला पण. अगं आपले ते घरातले
काय
कसं घालणार आहेस, कसं घालणार आहेस?
ते पदर मागच गेला का जसं अजून?
नाही नाही, बरोबर आहे.
इकडून जाऊन कसं घालणार आहेस? ताटे हे
इकडे थोडा वेळ ताट उचलावं लागेल, थोडं धरा, थोडं 2 मिनिटं आता.
आणि इकडे ताट
ते समय,
तिथं हार लावा खाली.
हा.
ती समय.
दमनी समकडे बघ, मोठी बात केलेली दिवशी तिला
अरे बोल आरतीला जरासं.
कोणाला?
आई तू तिथं पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जया सर्वांगी सुंदर वट शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव.
सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, ओवाळीते कापुराने अन्न झाली, महालक्ष्मी आली. कुंकवानी घातला मुखी आहे तांबूळ विडा, पुढे हिरवा चुडा, प्रसादाचा दिला हाती विडा. सोन्याच्या पावलानी हिंडती चार कोण, माता खेळवी आणि भक्ता प्रसन्न झाली, महालक्ष्मी आली. अंबिकीची. तर इथे आरती वगैरे झालेली आहे. नंतरचा मात्र जेवणाचा वगैरे व्हिडिओ नाही घेतलेला आहे. तर असो, त्या दिवशीची पूजा म्हणजे लक्ष्मी पूजनाच्या दिवशीची पूजा वगैरे सर्व झाली. आणि त्या काल तुम्हाला दाखवलेलं होतं की आंबाड्याची जी भाजी आहे त्या भाजीचा आणि फळमुटक्यांचा नैवेद्य देवीला असतो. तिथे मी तीच भाजी काय केलेली आहे, देवीचा प्रसाद असतो आपल्या गौराईचा, तर तो प्रसाद वाया नाही गेला पाहिजे म्हणून मी काय केलेलं आहे, ती भाजी जी आहे ती धुवून घेतलेली आहे. त्यामध्ये कांदा, तिखट, मीठ, थोडासा शेंगदाण्याचा कूट, हळद आणि सर्व साहित्य घालून काय केलेले आहे, परतून घेतलेली आहे. हिला थोडंसं तिखट मीठ जे आहे ते माझ्याकडून थोडंसं कमी झालेलं आहे. एकदम झणझणीत ह्या भाजीला तिखट मीठ पाहिजे, छान लागते भाकरीसोबत ही भाजी खायला.
घालिंग लोटांगण वंदिन चरण, डोळ्याना पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंदे पूजन, भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधू सखा त्वमेव, त्वमेव.
हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर चला थोडीशी shevayachi kheer करायची. आमच्या इथं काय करतात, ह्याच्या दिवशी गौराईला बोटुळ्याचा भात आणि म्हणजे शेवयाचा भात आणि कानोले करतात. तर मी shevayachi kheer करणार आहे आणि कानोले करणार आहे. बाप्पासाठी 2-4 मोदक. शेवयाच्या खीरीची रेसिपी खूप वेळेस शेअर केलेली आहे मी तुम्हाला आणि मला ही रेसिपी जी आहे ती पहिल्यांदा म्हणजे जास्त करून जमतच नव्हती, पण खरंच आपल्याला जो पदार्थ येत नाही तो पदार्थ आपण जर नेहमी नेहमी बनवला तर तो आपल्याला येतो. तर आता व्यवस्थित जमते खीर मला. तर आपल्याला सर्वप्रथम शेवया ज्या आहेत ना त्या काय करायच्या आहेत, तर तुपामध्ये भाजून घ्यायच्या आहेत. तर शेवया वगैरे भाजून झालेल्या आहेत. तोपर्यंत एकीकडे दूध तापायला ठेवलं होतं मी. दूध उकळलं की त्यामध्ये आपण ज्या शेवया भाजून घेतलेल्या आहेत त्या घालून घ्यायच्या आहेत आणि थोडंसं कस्टर्ड पावडर जे आहे ते घालायचं आहे. एक चमच्याभर कस्टर्ड पावडर जरी घेतलं ना आपण तरी पण खिरीसाठी पुरेसं होतं. खिरीला दूध मात्र भरपूर लागतं, 1 लिटर दूध तरी लागतं अर्ध्या पाकीटला.
आणि shevayachi kheer तशी पटकन होते, कारण ह्या शेवया शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर चला, आपली खीर जी आहे ती झालेली आहे. तर अशी एक लाटी तयार करून घ्यायची आपल्याला आणि हे असं याच्यामध्ये भरायचं. मला जास्त आता गोड काही करायचं नाही आहे, कारण गोडाला लगेच कंटाळतात. काल पोळ्या होत्या, थोडंफार जामून लाडू वगैरे सुद्धा खाल्लेले आहेत, त्यासाठी लगेच कंटाळणी करतात गोडाला. पाऊस आला काय हो?
येस.
तर त्यामुळे मी अशी करत आहे. ह्याला कोणी अशी करंजी आणि मुरडसुद्धा घालतात, पण मी नाही घालणार आहे.
नाही, आपण करू शकणार नाही, आपण केलं नाही, मला माहिती आहे ना.
हो, पण आता एखाद्या वेळेस माणसाचे ग्रह फिरायचे असले.
जरी फसावलं फसावलं तर त्याचा मार्ग असतोच ना काही ना काहीतरी. जेवलो नाही 2-3 बारे मी.
कसं जेवण वाटतं बाबा, ती कमी झालं का एवढं मोठं म्हणल्यावर?
नशीब बलवत त्याला काय आपल्याला तरी. आपल्याला माहिती ना आपलं चुकत, आपण चुकलो नाही, विषय संपला. पण ते काय होतं माहितीये का, माणूस भीतीनं अर्थ मरतोय.
मग काय तर, कसं होईन काय होईन पुन्हा शेवटी
तेच विचार करून करून मी टेन्शन मध्ये 2 दिवस जेवलो नाही दुपारचं. म्हणलं काय काय जरी झालं तरी आपल्यालाच करायचंय.
बदनामी.
काय जरी झालं तरी आपल्यालाच करायचंय म्हणलं.
हां.
आता काय होत नसतंय, चला म्हणलं लागा कामाला.
हां.
गेलो त्या युनिटला, ह्याला त्याला फिरलो, याच्याकडे त्याच्याकडे, त्याच्या हातापाय पडलो अगोदर.
हां.
सर रहेगा तो दे दो मेरी बहुत नाही का, ऐसा वैसा हे ते लय म्हणजे लय.
हां. हां.
पण त्याने काय ऐकूनच घेतलं नाही. म्हणजे ठीक आहे सर, मी आम्ही मेरे
त्याला वाटलं असं गुन्हा केला कोणी बी असंच येत असते पाया पडायला, त्याला अनुभव असते ना.
नाही नाही, ज्यांनी माल घेऊन गेला ना त्याच्या हातापाय पडलो होतं, द्या म्हणजे आमचं मटेरियल मला वापस.
हां. हां. तर चला, इथं नैवेद्य जो आहे तो आपला तयार झालेला आहे. आता इथं तुम्ही बोलणं ऐकलं असेल थोडंफार, तुम्ही म्हणत असाल कशाचा विषय चालू आहे. तर इथे काय झालेलं आहे, कधी कधी ना होतं आपल्याला असं, आपण काहीही न करता कशात तरी अडकलं जातो किंवा अडकवलं जातं आपल्याला. तर त्याच्यातून आपल्याला बाहेर निघण्यासाठी मार्ग हा स्वतःला शोधावा लागतो आणि तिथं एकदम माणूस खचून जातं किंवा आपल्याला काही पर्याय सुचत नाही आणि त्यावेळेस आपण घरचेसुद्धा आपल्या काय रिॲक्ट होतील काय नाही, त्यामुळे आपण कधी काही गोष्टी सांगतो, कधी नाही सांगत, तर कधी स्वतःवरच घेऊन स्वतःच त्याला एकटं झुंजत आणि पुढं जातो. त्यावेळेस स्वतःवर काय परिस्थिती येते ना त्यावेळेस स्वतःलाच माहीत असतं. तर असंच तो प्रसंग सांगत होता मुलगा. तर असो, इथे नैवेद्य वगैरे जो आहे तो झालेला आहे आणि नैवेद्य दाखवून आज कानवले आणि खिरीचा नैवेद्य दाखवून गौराईची माफी मागितलेली आहे. कारण जी सेवा 2 दिवस झालेली आहे त्यामध्ये जर आपलं काही चुकलं असेल तर माफ कर आणि असंच तुझा सदैव साथ आम्हाला राहू दे. आणि त्याचबरोबर तिची दृष्टसुद्धा काढलेली आहे.
की ना.
घे गं तिथं. तर इथं गौरी विसर्जनाच्या दिवशीचा हा दिवस आहे. तर गौरी विसर्जनाच्या दिवशी मस्त असा खीर खानवल्याचा नैवेद्य दाखवला, आरती घेतलेली आहे. तर दृष्ट वगैरे मी पहिल्याच वेळेस काढलेली आहे, कारण मला आवडायची काढायला, मला आवडतं हे सगळं करायला, पण मला प्रॉपर माहीत नव्हतं कसं काढायचं. पण आता जशी आपण एखाद्या वेळेस आपल्या व्यक्तीची काढतो तशीच मी काढलेली आहे, मीठ मोहऱ्यानं, जास्तीचं काही मी केलेलं नाही आहे. तर असं कारण ह्यावेळेस मला वाटलं काढावं दृष्ट म्हणून, कारण गौराई तेवढी छानच दिसत होती आणि खूप तिच्याकडे बघतच बसावंसं वाटत होतं. कारण विसर्जनाच्या टायमाला सुद्धा प्रतीक्षानं तसंच केलेलं आहे. एकदम त्या सर्व साहित्य अगोदर काढून घ्या म्हटली, नंतर गौराईला उतरून घ्या म्हणली. कारण का तर ती त्या गौराईकडे नुसतं बघत बसली होती. आम्ही सर्व साहित्य काढेपर्यंत ती फक्त गौराईकडे बघत बसलेली होती.
इरा.
आणि असं एकदम असं हे करून तिनं झूम करून फोटो घेतलेला आहे.
सुकले.
बघा कसे डोळे पाणवल्यासारखे दिसतात का नाही ते सुद्धा तिनं दाखवलेलं आहे.
सुकले ते.
आणि हो, खरंच मी पण हे अनुभवलं, म्हणजे दिसलं मला सुद्धा ते.
तिला राहते अजून एक दिवस. अजून एक दिवस नाही.
तर खरंच खूप म्हणजे खूपच हे एकदम हा क्षण इमोशनल वाटतो. कारण आपण ज्या दिवस देव घरी यायचा असतो, ज्या दिवशी आगमन असतं, पूजा असते,
काय काय रडायला लागली काय असं?
व्हिडिओ चालू नव्हता.
त्यावेळेस आपल्याला किती उत्साह असतो. आणि ज्या दिवशी विसर्जन करायचं त्या दिवशी एकदम घर सगळं पूर्ण रिकामं होऊन जातं.
हे 4 दिवस तुला मी काय सांगतो, कोर्ट मार्शलचे कंप्लीट झालं माझं.
हे टाकू घे बाजूचे.
अजून काय सांगू मावशीला विचार, कोर्ट मार्शल काय असतं ते. कसा बाहेर निघलो माझं मला माहिती. 2-4 दिवसात मी लय अवघड झालं होतं.
हे टाकू की
4 दिवस तुला मी काय सांगतो, कोर्ट मार्शलचे कंप्लीट असते माझं. अजून काय सांगू, मावशीला विचार कोर्ट मार्शल काय असतं ते. कसा बाहेर निघलो माझं मला माहिती. 2-4 दिवसात मी लय अवघड होतं.
हे कसं काय बघा.
हातात दे मला. ते पहिले याचे दे.
साडीचे साडीचे त्याला हे कॅरी बॅगेचे.
धर. अगं मला तो हातात म्हणलं तर तो हातात द्यायचा आहे का?
मी देईल ना तुम्हाला, पेपर पाहिजे होता ना.
ते पण आहे ना. ते बागडे.
राहू द्या तसंच. दोन दोन नाही तर एक एक ह्याच्यात एक एकच आहे. अजून एक हात कुठे? नाही, छोटे छोटे हात आहेत. बघ ना, हे टिपका कुठे दिलेला आहे हातावर तो बाहेर टिपका कुठे देऊ. तर चला, असा होता गौरी विसर्जनाचा दिवस आणि अशा प्रकारे आपल्या गौरी पार पडलेल्या आहेत. मस्त गौरीचा सण वगैरे जो आहे तो झालेला आहे. आणि सर्व जी आवरावरी आपण जेवढं काढायला वेळ लागतो त्याच्यापेक्षा ठेवायला जास्त दुप्पट वेळ लागतो. आणि ते ज्या दिवशी गौराई यायच्या त्या दिवशी संध्याकाळचे 12-1 वाजतात आणि ज्या दिवशी विसर्जन असतं त्या दिवशीसुद्धा सगळे सामान ठेवून देण्यामध्येच वेळ जातो. कधी कुठं 12 वाजतात ते कळतच नाही. तर चला असो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.